मार्गशीर्ष महिन्यातील श्री महालक्ष्मी व्रताची कथा, गुरुवारची कहाणी. ऐका ऐका भाविक भक्तजन हो, श्री लक्ष्मी व्रताची कथा, गुरुवारची कहाणी. ही कहाणी ऐकून काय होते? दुःख दारिद्र्य दूर होते, श्री लक्ष्मीची कृपा होते, धन दौलत प्राप्त होते, दीर्घायुषी संतती होते. पद्मपुराणामध्ये देवी लक्ष्मीने स्वतः सांगितले आहे की जो हे व्रत भक्तिभावाने आणि श्रद्धेने करणार त्याला सर्व सुख संपत्ती व त्याच्यावर आपली कृपादृष्टी व त्याच्या पाठीशी नेहमी राहणार. श्री महालक्ष्मीची आपल्यावर कृपा व्हावी, तिने आपल्या घरात सतत वास करावा, धनधान्य, ऐश्वर, सुख, शांती, समाधान, चांगले आरोग्य व समृद्धी घरात सदैव नांदावी म्हणून स्त्री व पुरुष प्रत्येक गुरुवारी हे श्री महालक्ष्मीचे व्रत श्रद्धेने करतात. हे व्रत केल्याने मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होतात व श्री महालक्ष्मीची कृपादृष्टी प्राप्त होते. श्री महालक्ष्मीची नावे व रूपे अनेक आहेत. कैलासातील पार्वती, क्षीराब्दीमधील सिंधुकन्या, स्वर्गातील श्री महालक्ष्मी, भूलोकातील लक्ष्मी, ब्रह्मलोकीची सावित्री, गोलोकातील राधिका, वृंदावनातील रासेश्वरी, चंदनवनातील चंद्रा, चंपकवनातील गिरिजा, पद्मावनातील पद्मावती, मालतीवनातील मालती, कुंदवनातील कुंददंती, केतकीवनातील सुशीला, कदंबवनातील कदंबमाला, राजगृहातील राजलक्ष्मी आणि घराघरातील गृहलक्ष्मी अशा विविध रूपांनी आणि नावाने लक्ष्मीदेवी प्रसिद्ध आहे. अशा या सर्वाभूती असलेल्या श्री महालक्ष्मीची आहे ही कहाणी. द्वापार युगातली आपल्या भारतातील सौराष्ट्र देशात घडलेली ही गोष्ट. त्या सौराष्ट्र राज्यात एक राजा राज्य करीत होता. त्याचे नाव भद्रश्रवा होते. तो शूर, दयाळू व प्रजादक्ष होता. त्याला 4 वेद, 6 शास्त्रे व 18 पुराणे याचे ज्ञान होते. त्याच्या राणीचे नाव सुरचंद्रिका होते. ती रूपाने सुंदर, सुलक्षणी आणि पतिनिष्ठ होती. त्यांना एकूण 8 मुले होती. 7 पुत्र लागोपाठ आणि नंतर शेवटची झालेली एक कन्या. राजा राणीने त्या कन्येचे नाव श्यामबाला ठेवले होते.
एकदा देवीच्या मनात आले की आपण त्या राजाच्या राजगृहात राहावे, म्हणजे राजा आणखी सुखी होईल व प्रजेलाही तो आणखी सुख देईल. गरिबाकडे राहिले तर सगळ्या संपत्तीचा तो एकटाच उपभोग घेईल व बाकीची लोकं गरीबच राहतील. म्हणून देवीने एका म्हातारीचे रूप घेतले, जुनं व फाटकं वस्त्र परिधान केलं व आधारासाठी एक काठी घेतली आणि ती काठी टेकीत टेकीत राणीच्या महालाच्या दाराशी आली. तिला पाहताच एक दासी पुढे आली. तिने त्या म्हातारीची चौकशी केली. तू कोण आहेस, कुठून आलीस, तुझं नाव काय, कुठे राहते, तुला काय काम आहे? म्हातारीचे रूप घेतलेली लक्ष्मी म्हणाली, माझं नाव कमला आहे व माझ्या पतीचे नाव भुवनेश. आम्ही द्वारकेला राहतो. तुझ्या राणीला भेटायला आले. कुठे आहे ती? दासी म्हणाली, राणीसाहेब महालात आहेत. त्यांना सांगायला गेले तर त्या माझ्यावर रागवतील. त्या तुला का भेटतील? तुझा असा अवतार पाहून तुला त्या हाकलूनच देतील. तू इथेच थोडा वेळ आडोशाला बस. म्हातारी दासीला म्हणाली, तुझी राणी गेल्या जन्मी एका वैश्याची पत्नी होती. तो वैश्य फार गरीब व दरिद्री होता. त्यावरून त्या दोघांची नेहमी भांडणे होत असत. नवरा तिला रोज शिवीगाळ व मारहाण करी. त्या त्रासाला कंटाळून एक दिवस ती घर सोडून गेली आणि जंगलात उपाशी तपाशी भटकू लागली. तिची ती दशा व अवस्था पाहून मला तिची दया आली. मी तिला ऐश्वर, सुख, समाधान आणि संपत्ती देणाऱ्या मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारच्या श्री महालक्ष्मी व्रताची कथा व माहिती तिला सांगितली. त्याप्रमाणे तिने ते व्रत श्रद्धेने केले. तिच्या श्रद्धेने व मनोभावे केलेल्या व्रताने महालक्ष्मी प्रसन्न झाली. त्यांचे दारिद्र्य व दुःख संपले व घर संपत्ती समृद्धीने भरले. त्यांच्या जीवनात सर्व सुखसंपत्ती, आनंद, ऐश्वर प्राप्त झाले. मृत्यूनंतर श्री लक्ष्मीव्रताच्या पुण्याने ती दोघे पती पत्नी लक्ष्मीलोकात वैभवात राहिली व ह्यावेळी त्यांचा जन्म राजकुळात झाला आहे. देवीच्या कृपेने ती दोघे आता राजा आणि राणी पदावर बसली आहेत. म्हातारीचे बोलणे ऐकून दासीच्या मनात उत्सुकता निर्माण झाली. तिने म्हातारीला पाणी दिले व नमस्कार केला आणि म्हणाली, मला पण व्रताची माहिती सांगाल तर मी सुद्धा करीन ती नेमाने. देवीच्या कृपेने श्रीमंती आल्यावर मी कधीच उतणार नाही, मातणार नाही व व्रत करायला चुकणार नाही. म्हातारीने दासीला लक्ष्मीव्रताची माहिती सांगितली. मग दासी त्या म्हातारीचा निरोप राणीला सांगायला गेली. सुरतचंद्रिकेला आपल्या ऐश्वर्याचा खूपच गर्व झाला होता.
बराच वेळ झाला तरी राणी नाही आली. तेव्हा म्हातारी उठली व काठी टेकीत निघणार तेवढ्यात राणी तरातरा महालातून बाहेर आली आणि फाटक्या वस्त्रातील म्हातारीला पाहताच ती संतापली आणि उर्मटपणे म्हणाली, कोण ग तू थेरडे, इथे कशाला आलीस, जा इथून. राणीचा उद्धटपणा पाहून म्हातारी म्हणाली, तू आधीच्या जन्मी एका वैश्याची पत्नी होती. गरिबी दारिद्र्यात व पतीची रोज शिवीगाळ व मारहाण सहन करून दिवस काढत होती व माझ्या सांगण्यावरून तू श्री लक्ष्मीव्रत सुरू केले, म्हणून तुला ह्या जन्मी राजऐश्वर प्राप्त झाले आहे. ही गोष्ट तू विसरलीस कशी? राणी तिला खूप बोलली व म्हणाली, तुझं रडगाणं मला सांगू नको, मी तुझ्यासारख्या माणसांना चांगली ओळखते. व म्हातारीला तिने तिथून हाकलून दिले. ती म्हातारी म्हणजे प्रत्यक्ष लक्ष्मीच होती हे काही राणीला कळले नाही. राणीचा तो उद्धटपणा पाहून लक्ष्मीने तिथे न राहता स्वस्थानीच जाण्याचे ठरविले. राणीचा महाल सोडून म्हातारी निघणार तोच एक मुलगी लगबगीने समोर आली. तिला सर्व झालेली गोष्ट कळली. ती मुलगी म्हणजे राजकन्या श्यामबाला होती. तिने येऊन म्हातारीला नमस्कार केला नि कळवळून म्हणाली, आजी रागवू नका, माझी आई चुकली, मी तिच्यासाठी तुमची माफी मागते, मला क्षमा करा, मी तुमच्या पाया पडते. राजकन्येचे ते बोलणे ऐकून लक्ष्मीला तिची दया आली. तिने श्यामबालेला लक्ष्मीव्रताची माहिती व महती सांगितली. तो दिवस मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार होता. त्या दासीने पण लक्ष्मीव्रत केले. तिची स्थिती सुधारली. दासी पण सोडून ती संसार सुखाने करू लागली. राजकन्या श्यामबालेनेही त्याच गुरुवारी भक्तिभावाने सांगितल्याप्रमाणे लक्ष्मीव्रत केले. सगळे नेमधर्म पाळून दर गुरुवारी तिने ते व्रत केले. शेवटच्या गुरुवारी उद्यापनही केले. त्यामुळेच लवकरच श्यामबालेचा विवाह सिद्धेश्वर राजाच्या मालाधर नावाच्या राजपुत्राशी झाला. तिला राजवैभव मिळाले. लक्ष्मीव्रताच्या प्रभावाने तिचा संसार सुखासमाधानाने चालू लागला. पण इकडे भद्रश्रवा राजा व राणी सुरतचंद्रिका यांना हळूहळू वाईट दिवस दिसायला लागले. त्यांचे राज्य शत्रू राजाने बळकावले. त्यांचे सगळे वैभव ऐश्वर लयाला गेले. सुरतचंद्रिका राणी आता राणी राहिली नव्हती. तिची परिस्थिती आता बदलली होती. अन्न पाण्यालाही त्यांना वणवण फिरावं लागत होतं व त्यांची स्थिती खूपच खराब झाली होती.
भद्रश्रवाला फार वाईट वाटत होते, पण तो तरी काय करणार? एक एक दिवस चिंतेत उगवत होता व तसाच मावळत होता. एक दिवस राणी राजाला म्हणाली, आपला जावई राजा आहे, खूप श्रीमंत आहे, त्याच्याकडे जाऊन त्यांना आपली परिस्थिती सांगा, त्याला दया येईल व तो काही संपत्ती आपल्याला देईल. भद्रश्रवाला पण वाटले मुलीकडे जावे व तिला पाहावे आणि 4-8 दिवस तिच्याकडे राहावे. त्याप्रमाणे तो जावयाच्या राज्यात आला व थोडा वेळ विश्रांती घेण्यासाठी एका नदीच्या काठी बसला. राणीची दाशी नदीवर पाणी नेण्यासाठी येत होती. तिने भद्रश्रवाला ओळखले व त्याची विचारपूस केली व दासी धावत धावत महालात गेली. श्यामबालीला बातमी सांगितली. तिला ते समजले. श्यामबाला आणि मालाधराने वस्त्रभूषणे आणि रथ पाठवून भद्रश्रव्याला मोठ्या मानसन्मानाने राजवाड्यात आणले आणि त्याचा आदरसत्कार केला. काही दिवस जावयाचा आणि मुलीचा पाहुणचार घेत भद्रश्रवा राजवाड्यात राहिला. आता परत जायचे विचार त्याच्या मनात घोळू लागले. मुलीला व जावयाला त्याने तसे सांगितले. जावयाने संमती दिली. भद्रश्रवा परत जायला निघाला तेव्हा मालाधराने व श्यामबालेने एक हंडा भरून धन पित्याला दिले. तो हंडा घेऊन भद्रश्रवा घरी आला. मुलीने धनाने भरलेला हंडा दिला आहे हे ऐकून सुरतचंद्रिकेचा आनंद गगनात मावेना. घाईघाईने तिने हंड्यावरचे झाकण काढले. आत पाहते तर काय, हंड्यात धन नव्हतेच, होते फक्त कोळशे. महालक्ष्मीच्या अवकृपेने हा चमत्कार घडून आला होता व हंड्यातल्या धनाचे कोळशे झाले होते. सुरतचंद्रिकेने कपाळावर हात मारून घेतला. भद्रश्रवा हा चमत्कार पाहून चकित झाला. दुःखाचे दिवस संपत नव्हते, दारिद्र्याचा भोग सुटत नव्हता. सुरतचंद्रिकेला एक एक दिवस काढताना जीव मेटाकुटीला येत होता. एक दिवस सुरतचंद्रिकेच्या मनातही लेकीला भेटायची इच्छा निर्माण झाली. त्याप्रमाणे ती लेकीच्या घरी जाण्यासाठी निघाली. तो दिवस मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार होता. सुरतचंद्रिका लेकीच्या घरी पोचली तेव्हा श्यामबाला व्रताचे उद्यापन करीत होती. श्यामबालेने आईकडूनही लक्ष्मीव्रत करून घेतले. 4 दिवस मुलीकडे राहून सुरतचंद्रिका परत आपल्या नगरात आली.
लक्ष्मीव्रत केल्यामुळे काही दिवसातच त्यांचे दिवस पालटले. मालाधराने व भद्रश्रवाने आपल्या राजमित्राच्या मदतीने व त्यांच्या सैन्याच्या जोरावर गेलेले राज्य परत मिळवले व त्यांचे 7 राजपुत्र पण राज्यात परत आले. त्यांना त्यांचे पूर्वीचे सर्व वैभव परत मिळाले. राजऐश्वर्य प्राप्त झाले. पुढे काही दिवसांनी आई वडिलांना व आपल्या भावंडांना भेटण्यासाठी म्हणून श्यामबाला माहेरी आली. सर्वांची भेट झाली, पण आई भेटायला तयार नाही. बाप भेटायला गेला असताना त्याला श्यामबालेने कोळसा भरलेला हंडा तरी दिला होता, पण आपल्याला मात्र काहीच दिलं नाही. हा राग सुरतचंद्रिकेच्या पोटात रटमटत होता. त्यामुळे श्यामबालेचे राणीने व्हावे तसे स्वागत केले नाही. राणीने एक प्रकारे तिचा अपमानच केला. पण श्यामबालेला आईचा राग आला नाही. ती परत आपल्या घरी जाण्यासाठी निघाली. निघताना तिने पूर्वी बापाला दिलेला हंडा परत घेतला. त्यात मीठ भरले व तो हंडा घेऊन ती आपल्या सासरी आली. स्वगृही आल्यावर मालाधराने श्यामबालेला विचारले, माहेराहून काय आणलंस? श्यामबालेने बरोबर आणलेल्या हंड्याकडे बोट दाखवले. मालाधराने चकित होऊन पत्नीला विचारले, हे काय आहे? श्यामबाला म्हणाली, राज्याचे सार आहे. पती म्हणाला, म्हणजे काय? श्यामबाला म्हणाली, थोडं थांबा व धीर धरा, म्हणजे कळेल. त्या दिवशी तिने सर्व पदार्थ अळणी करायला सांगितले. मालाधर जेवायला बसल्यावर तिने त्याला जेवण व पदार्थ वाढले. सगळे जेवण त्याला अळणी लागले. मग श्यामबालेने ताटात थोडे मीठ वाढले. अन्नपदार्थात ते मिसळताच बेचव अन्नाला चव आली. तेव्हा श्यामबाला पतीला म्हणाली, हेच ते राज्याचे सार. मालाधरलाही तिचे म्हणणे पटले. मग त्यांनी भोजन संपवले व आनंदात नांदू लागले. थोडक्यात सारांश, जे कोणी हे श्री लक्ष्मीव्रत श्रद्धेने आणि मनोभावे करतील त्यांच्यावर श्री महालक्ष्मी प्रसन्न होऊन आपली कृपादृष्टी, आशीर्वाद व त्यांच्या पाठीशी नेहमी उभी राहते, यात संशय नाही. पण श्रीमंती आल्यावर माणसाने उतू नये मातू नये. नित्यनेमाने प्रत्येक मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी श्री महालक्ष्मी व्रत करायला चुकू नये. तसेच दर गुरुवारी देवीचे व्रतकथा वाचन वा श्रवण करायला विसरू नये. व्रतकथा व त्याचे फायदे इतरांनाही सांगावे. देवीचे मनन चिंतन करावे, म्हणजे देवी सदैव तुमच्या पाठीशी उभी राहील, तुमची मनोकामना पूर्ण करील. अशी ही मार्गशीर्ष महिन्यातील श्री महालक्ष्मीची गुरुवारची कहाणी सफळ संपूर्ण. ओम श्री महालक्ष्मी नमः. ओम ह्रीं श्री लक्ष्मीभ्यो नमः.
ओम शांती शांती शांती. आपल्या समर्पण मराठी चॅनलचा व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब व शेअर करायला विसरू नका व नवीन व्हिडिओसाठी बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.